मिठाईचं नुसतं नाव जरी घेतलं तरी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर आज मी अशी mithai दाखवणार आहे जी तुम्ही आजपर्यंत कधी केली नसेल आणि खाल्लीही नसेल. ही खूपच वेगळी आणि टेस्टी आहे. जे कोणी खातील ते वाहवा केल्याशिवाय राहणार नाहीत. ही रेसिपी बिना मावा बिना पाक फक्त अर्धा कप दूध आणि एक चमचा तुपामध्ये तयार करणार आहे. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी बनवायला आपल्याला लागणार आहे एक पॅन. पॅनमध्ये टाकूया अर्धा कप कोमट दूध. दूध कुठलेही घ्या, गाईचे किंवा म्हशीचे, परंतु थोडं कोमट घ्या. रेसिपी परफेक्ट होण्यासाठी घरातील कप किंवा पेला सेट करा आणि त्याने सर्व माप घ्या. दुधात टाकूया अर्धा कप बारीक केलेला गूळ. इथे तुम्ही गुळाची पावडर देखील वापरू शकता. या रेसिपीमध्ये तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता, परंतु गुळामुळे आपली रेसिपी healthy आणि टेस्टी होणार आहे. आता लक्षात असू द्या, दूध खूप गरम घ्यायचं नाही, नाहीतर दूध फाटण्याची शक्यता असते. अशा तऱ्हेने दुधामध्ये गूळ मिक्स करा आणि पाच मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवा, म्हणजे गूळ दुधामध्ये पूर्ण विरघळलेला असेल. आता पाच मिनिटं झालेली आहेत आणि गूळ छान विरघळलेला आहे. कढई घेऊन मिश्रण गाळणीवर गाळून घ्या, म्हणजे गुळातील कचरा वेगळा होईल. हे पाहू शकता, छान स्वच्छ असं लिक्विड तयार आहे. आता ह्यात टाकूया एक cup milk powder. Milk powder कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता. मिल्क पावडर टाकून छान मिक्स करा. आता हे पहा, कढई मी गॅसवर ठेवलेली नाही. आधी मी सर्व मिश्रण गुठळ्या न राहता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ही mithai इतक्या पटकन होते आणि लवकर खराबही होत नाही. जर मी कढई सरळ गॅसवर ठेवली असती तर मिश्रण कढईला चिटकेल आणि आपली mithai खराब होईल. आता मिश्रण छान मिक्स झाल्यावरच कढई गॅसवर ठेवायची आहे. मिश्रण गॅसवर ठेवून सतत ढवळत राहायचं, नाहीतर मिश्रण कढईला तळाशी चिटकेल. या मिठाईला बनवायला अजिबात वेळ लागत नाही. मिश्रण सतत ढवळत राहा. ही mithai बनवताना नॉनस्टिक पॅन किंवा जाड बुडाची कढईचाच वापर करा. गॅस फ्लेम मीडियम ठेवा आणि मिश्रण थोडं घट्ट झालं की त्यात टाकूया एक चमचा देशी तूप. तुपामुळे मिठाईची चव आणखीनच वाढेल. तूप जसजसं वितळेल तसतसं मिश्रण लवकर गोळा व्हायला सुरुवात होते. तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तुमच्या खूप सारे लाईक, कमेंट्सने नवनवीन व्हिडिओज बनवायला मोटिवेशन मिळतं. आता हे पाहू शकता, मिश्रण पॅन सोडायला सुरुवात झाली आहे आणि मिश्रणही बऱ्यापैकी गोळा झालं आहे. हे मिश्रण बनवायला फक्त पाच मिनिटं लागतात. आता गॅस फ्लेम बंद करून मिश्रण थंड करायला एका प्लेटमध्ये काढा. थोडं थंड झालं की मिश्रण हलक्या हाताने मळून घ्या. आता या मिश्रणाचे तुम्ही पेढे, लाडू, बर्फी किंवा कॅन्डी बनवू शकता. हाताला थोडेसे तूप लावून घ्या. इथे मी पेढे बनवत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कुठल्याही शेपमध्ये बनवा. अशा तऱ्हेने सर्व पेढे बनवून घ्या. आता सर्व कंदी पेढे बनवून तयार आहेत. काजू लावून डेकोरेट करा. दिसायला तर खूपच छान दिसत आहेत. तुम्ही तर पाहिलेच की आपण यात माव्याचा अजिबात उपयोग केलेला नाही. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. पहा, टेक्स्चर तर अप्रतिम आलेलं आहे. हे कंदी पेढे घरातील सर्वच मंडळी आवडीने खातील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. आणि हो, रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, कारण ही mithai खूप healthy आहे आणि टेस्टीसुद्धा. तर पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.